नमस्कार, सोलापूर सवेरा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सोलापुरातील एका MBBSच्या विद्यार्थ्यांनी राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. ही घटना काल 7 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडली. घटनेची माहिती मिळताच तात्काळ सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी त्या तरुणीस दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी आणि मित्रांनी सिव्हिल हॉस्पिटल येथे मोठी गर्दी केली होती.
जुळे सोलापूर येथील IMS शाळेसमोर राहणाऱ्या एका 25 वर्षीय MBBSच्या तिसऱ्या वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थिनीने मंगळवारी दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास राहत्या घरात छताच्या पंख्याला स्कार्फच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. साक्षी सुरेश मैलापुरे, वय वर्षे 25, राहणार जुळे सोलापूर असे आत्महत्या केलेल्या तरुणीचे नाव आहे. ही धक्कादायक घटना उघडकीस आल्यानंतर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. साक्षीला गळफास घेतलेल्या अवस्थेत सर्वप्रथम तिच्या आईने पाहिले. नातेवाईकांच्या मदतीने तिला फासातून खाली उतरवून तातडीने सोलापूरच्या शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती तिला मृत घोषित केले. साक्षी सोलापूर येथील वैशंपायन वैद्यकीय महाविद्यालयात MBBSच्या तिसऱ्या वर्षात शिक्षण घेत होती. या घटनेची माहिती मिळताच महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर आणि उपाधिष्ठाता डॉक्टर नरेश जंजाळ यांनी साक्षीच्या कुटुंबियांची भेट घेऊन विचारपूस केली. साक्षीचे वडील वीज वितरण कंपनीत कार्यरत असून तिच्या पश्चात आई, वडील आणि एक बहीण असा परिवार आहे. साक्षी मूळची जत तालुक्यातील असून वडिलांच्या नोकरीमुळे गेल्या अनेक वर्षापासून ती सोलापुरात राहत होती. तर तिची बहीणही MBBSचे शिक्षण घेत आहे. साक्षीच्या आत्महत्येमुळे आईला मोठा धक्का बसला. साक्षीला मृत अवस्थेत पाहिल्यानंतर आई रडत रडत खाली कोसळली. यात त्यांच्या डोक्याला दुखापत झाली आणि ते रक्तबंबाळ झाले. तरीही ती साक्षीच्या नावाने रडतच होते. डॉक्टरांनी समजूत काढून त्यांच्यावर उपचार केले. साक्षी स्वभावाने शांत आणि अभ्यासात हुशार होती. सध्या तिच्या परीक्षा सुरू असून तिने नुकतीच एक परीक्षा दिली होती. सोमवारी रात्री ती मैत्रिणींसोबत हॉटेलमध्ये जेवणासाठी गेली होती. मात्र मंगळवारी सकाळी तिने अचानक आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल का उचलले याचे कारण अस्पष्ट आहे. सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास तिचे शवविच्छेदन पूर्ण होऊन मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. 6 महिन्यात सोलापुरातील या दुसऱ्या डॉक्टरने आत्महत्या केली. साक्षीने आत्महत्या का केली हे अद्याप स्पष्ट झालेले नसून अधिक तपास पोलीस करत आहेत.